Housefull 5 team coming to Seasons Mall, Pune.
रविवारची सायंकाळ. शहरातील सिझन मॉलमध्ये एका चित्रपटाच्या प्रमोशनसाठी प्रसिद्ध सिने अभिनेता येणार असल्याची बातमी मिळाल्यानंतर चाहत्यांची गर्दी उसळली. कार्यक्रमाची वेळ सायंकाळी 6 वाजता होती. मात्र अभिनेता येण्यापूर्वीच प्रेक्षकांनी एक तास आधीपासून मॉलमध्ये गर्दी केली होती. गर्दी इतकी होती की बंदिस्त मॉलमध्ये पाय ठेवायलाही जागा नव्हती. अभिनेता स्टेजवर आल्यानंतर लोकांनी फोटो काढण्यासाठी पुढे धाव घेतली. त्यामुळे धक्काबुक्की आणि चेंगराचेंगरी सुरू झाली. लहान मुलं घाबरून रडू लागली. एका मुलीची तिच्या आईपासून ताटातूट झाली. अखेर अभिनेत्याने माईकवरून शांततेचं आवाहन केलं. मात्र गर्दी ऐकण्याच्या स्थितीत नव्हती. सुदैवाने या गोंधळात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अनुभवाबाबत उपस्थित महिलांनी संवाद साधताना सांगितलंय की मी थोडी मागे होते, पण तरीही प्रचंड गर्दी होती. समोर एक लहान मुलगी होती. तिची आई कुठे गेली कळेना. मुलगी रडायला लागली. हे पाहूनच अभिनेत्याला आवाहन करावं लागलं. शहरातील अनेक मॉलमध्ये परवानगी न घेता चित्रपट प्रमोशनचे इव्हेंट आयोजित केले जातात. यामध्ये मॉल व्यवस्थापन निर्मात्यांकडून पैसे घेतं आणि निर्मात्यांना आयती गर्दी मिळते. मात्र याचा त्रास सामान्य नागरिकांना होतो. विशेषतः महिलांना आणि लहान मुलांना गर्दीचा गैरफायदा घेऊन गैरवर्तन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतकी गर्दी एकत्र जमण्यास पोलिसांनी परवानगी दिली होती का? दिली असल्यास किती लोकांसाठी? सुरक्षिततेच्या कोणत्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या? अशा कार्यक्रमांमुळे वाहतूक कोंडीही निर्माण होते. नागरिक त्रस्त असताना प्रशासन या प्रकरणाकडे दुर्लक्ष का करतंय, हा मोठा प्रश्न आहे.
तेरे साथ प्रैंक किया था, मैं मराठी में बात कर रहा था, इससे बड़ा प्रैंक मैं कर नहीं सकता तेरे साथ. हाँ. तू कशी आहेस सांग बघू, तू कशी आहेस?
बढिया.
छान आहेस म्हण.
छान आहेस.
बरं, यांच्याबरोबर मराठीत बोलत होतो मी सगळ्यांशी, त्यांना बोलता येत नाही, हिंदीसुद्धा नीट येत नाही, तर त्यामुळे ती गंमत असायची. सगळे इतके छान होते आणि सगळ्यात इन्सिक्युरिटी नाही आहे. इनसिक्युरिटी होती है ना, जैसे बोला साजिद ने कि दो होते तो इनसिक्योरिटी, अभी 18 लोग हैं तो वो इनसिक्योरिटी बढ़ गई ना हमारी, इसमें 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 थोड़ी, तो इनसिक्योरिटी बहुत कम थी हमारी. सभी ने मिलजुल के काम किया है, कभी ये बड़ा या ये छोटा ऐसे कोई बात थी नहीं है. और वो संभालने वाला सबसे बड़ी बात है तरुण की, अक्षय हो या और कोई हो, अगर कोई ज़्यादा करता है तो नहीं भाई ये नहीं चाहिए, ये बोलने की औकात है उसमें. सबको पकड़ के लगाम बराबर उसने खींचे हुए थे सबके, तो वो उसकी वजह से बहुत अच्छी फिल्म बन गई. वो लगता है कि नहीं ये सीन सबका है, एक का नहीं, एक कोई ऐसे बड़ा होता है ऐसी बात नहीं है. So thank you very much.
Hernia, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.